भिवंडी तालुक्यातील ग्रामीण हद्दीत खाडी आहोत वाद झाला मारहाण झाली दुसऱ्यांदा अगोदर देखील झाली होती तेव्हा देखील तो ॲडमिट होता आता तो कसा तरी निष्ठून पळून आला पलून आल्यानंतर इथे तीन तीन साडेतीन तीन तास त्यांना आत घेतलं जात नाही आत घ्यानंतर त्यांना सांगितलं बाहेर बसा ठीक आहे ना अर्धा तास एक तास दोन तास तीन तास तर तुम्ही बोलवतच नसाल मी दोन तासापूर्वी वाय एस पी साहेबांना फोन केला त्यांनाही सांगितलं कसं असा असा प्रकार घडलेला आहे वाय एस पी साहेब देखील बोलले की मी बोलतो म्हणून आणि ही पहिली घटना नाही आहे तालुका पोलीस स्टेशनमध्ये कमीत कमी आत्तापर्यंत आठ ते दहा गुन्हे तीनशे सातसारखे सारखे गंभीर गुन्हे देखील खोटे गुन्हे नोंदवले गेले आणि काही खरे गुन्हे देखील त्या आरोपीने न अटक केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई न केल्यामुळं त्या आरोपी मुकाट सुटलं हा जो काही प्रकार या पोलीस स्टेशनमध्ये चालतो म्हणून आज मी त्यांना फक्त विनंती करण्यासाठी आलो की ह्यापुढं असं करू नका कारण जर फिर्यादी फिर्याद द्यायला आल्यानंतर अधिकारीच सांगायला लागले अरे तुला कुठं मारहाण झाले नाही झाली तुझ्यावर तलवार नाही काढलं बरं मग त्या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करायच्या अगोदर समजतो कसं मग त्यांना नेमका कोणाचा ने फोन येतो ह्या सगळ्या गोष्टी विचार करायसारख्या आहेत परंतु ठीक आहे म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की ह्यापुढं अशा प्रकारे कोणीही आरोपी असू दे कोणीही कुठल्याही पक्षाचा आरोपी हा मोकाट सुट्टा नये त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे फिर्यादीची दखल घेतली पाहिजे कारण फिर्यादीची दखल तुम्ही चार चार तास घेणार नाही तर त्याच्यानंतर मग फिर्यादी हा एकदम नर्वस होतो काही तर तो, तो मग घाबरून तर ज्यांनी मारलेला असतो त्या आरोपीची देखील इथं लोक असतात पोलीस देखील विचारत नाही शेवटी काही वेळा घाबरून तो इथून पळून जातो हे असे जे सत्यप्रकार आहेत मी त्यांना सांगितलं माझ्याकडे सगळे पुरावे आहेत मी तुम्हालाही माहीत आहे मी अकरा महिने झाले असते दहा साडे महिने मी असे कधी हवेत बोलत नाही पुराव्याशिवाय तर मग सगळे पुरावे देखील आहेत परंतु यावेळेस मी त्यांना विनंती केलेली आहे पुढच्या वेळेस जर असा प्रकार झाला तर नक्कीच या पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन केलं जाईल आणि मग कोणी अधिकारी असू दे त्याच्यावर कारवाई जो पण होणार नाही तो पण आम्ही इथून हटणार नाही जे करतात ना नेते नेते माझी धंदे बंद करा लोकांचं नुसतं तलतलाटने शाप नाही घ्यायचा लोकांचे खोटे गुन्हे दाखल करून आज त्यांच्या परिवारावर त्यांच्या काय होते हे तुम्ही प्रत्यक्ष बघा मग तुमचं लक्षात येईल आणि हे पुन्हा नाही झालं सेल माझ्याकडे पुरावे से पुरा पुरावे इथं या पोलीस स्टेशनचे कमीत कमी सातत गुन्हे झाले बोला ना

मी स्पष्ट सांगतो अजिबात आम्ही इंटरफेअर नाही करणार एक तरी मला सांगा माझ्या अकरा महिन्याच्या कालावधीत अख्ख्या पोलिसांनी सांगाव एक तरी मामा <णदोनारी> जर तो फोटो बोला ना त्या वेपन कार्ड नाही त्याला बदलून काढा मी याच्यात ऐका ऐका याच्यात ऐका याच्यात मी बाप नाही करा माझं स्पष्ट डिवाईस